नमस्कार, Marathi Classic Knitting आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी वीण आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. ही वीण 3 कलरमध्ये विणलेली आहे. ही वीण कितीही कलरमध्ये विणता येते. शिल्लक राहिलेल्या लोकरीचा सुद्धा आपण ही वीण विणताना उपयोग करू शकतो. ही वीण सुलट बाजूने याप्रमाणे दिसते आणि उलट बाजूने याप्रमाणे दिसते. तर सुरुवात करूया. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण एकच ओळीची आहे. ही एकच ओळ घातल्यानंतर ही वीण तयार होते. ह्या मधल्या ज्या ओळी आहेत त्या अगदी साध्या आहेत, त्या तुम्ही कमी जास्त करू शकता. मी इथे 3 ओळीनंतर ही एक ओळ घातलेली आहे. तर ही वीण विणण्यासाठी 2च्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत. सुरुवातीला मी 4 ओळी खाली या विणून घेतलेल्या आहेत आणि मग दुसरा कलरने ही वीण सुरुवात केलेली आहे. ते व्हाईट आहे तर आता ऑरेंज घ्यायचा आहे. व्हाईटच्या एकूण 4 ओळी झाल्यानंतर दुसरा कलर म्हणजे हा कलर आता येईल. ही सुलट बाजूच असणार आहे. पहिला टाका एजिंगचा आहे. याप्रमाणे असा इथे डबल धागा आत घ्यायचा आहे, असा लूप होतो हा. तर यातला हा जो धागा आहे तो ओढला तरी इथेच थांबून जातो किंवा ओढला जात नाही. हा धागा मात्र ओढला तर आणखीन येतो. तर हा जो धागा आहे की जो ओढल्यानंतर येत नाही तो धागा घ्यायचा आणि 2 टाके उलट विणायचे. त्यानंतर या पाठीमागच्या बाजूने हा धागा असा खेचायचा की बरोबर ही डिझाईन येत जाते. प्रत्येक 2 टाक्यांच्या वेळी असं करायचं आहे. याप्रमाणे धागा आत घ्यायचा. हा जो धागा ओढला तरी जो ओढला जात नाही त्या धाग्याने 2 टाके उलट विणायचे आणि पाठीमागून हा धागा असा ओढायचा की इथे बरोबर हे डिझाईन तयार होत जाईल. अगदी सोपी अशी ही वीण आहे. ही आत्ता जी आपण ओळ घालत आहोत त्यामुळे ही डिझाईन बनते. हे बघा, शेवटपर्यंत याचप्रमाणे विणत जायचं आहे.
शेवटचा टाका एजिंगचा आहे. ही ओळ पूर्ण झाली. यानंतर याच कलरने 3 ओळी विणायच्या. ही उलट बाजूची ओळ आहे ती उलट विणायची, त्यानंतर एक सुलट बाजूची ओळ विणायची आणि पुन्हा ही उलट बाजूची ओळ विणायची. याप्रमाणे डिझाईनची ओळ घातल्यानंतर एकूण 3 ओळी विणायच्या आहेत. तर ही पहिली ओळ झाली. ही उलट ओळ पाठीमागच्या बाजूला किंवा उलट बाजूला असणार आहे ही. शेवटचा टाका एजिंगचा आहे. सुलट बाजूची ओळ पूर्ण सुलट विणायची. एक टीप इथे अशी आहे, आपण 3 कलरने ही वीण विणत आहोत, त्यामुळे हा जो धागा आहे तो हे असे धागे पाठीमागे ठेवायचे आणि याच्या खालून असा घ्यायचा, म्हणजे उरलेले 2 धागे पुढे पुढे कॅरी होत जातात, येत जातात. तर ही सुलट बाजूची ओळ आता सुलट विणायची आहे, म्हणजे ही तिसरी ओळ म्हणता येईल. हे पहा, चौथी ओळ उलट बाजूला, पुन्हा ही सगळी ओळ उलट विणायची आहे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. ही ओळ पूर्ण झाली. यानंतर पुन्हा कलर चेंज होईल, पुन्हा ही ओळ घालायची आहे. हा ग्रीन कलर घ्यायचा. हा ग्रीन कलर जो आहे तो असा या 2 धाग्यांच्या खालून घ्यायचा याप्रमाणे. त्यानंतर याप्रमाणेच ही ओळ विणायची. पुन्हा 2 टाके उलट विणायचे, मग हा धागा असा ओढून घ्यायचा. शेवटचा टाका एजिंगचा आहे. ही ओळ पूर्ण झाली. पुन्हा उलट बाजूची ओळ पूर्ण उलट विणायची. शेवटचा टाका एजिंगचा आहे. ही ओळ पूर्ण झाली. यानंतर पुन्हा 2 ओळी घालायच्या आणि मग नवीन कलर लावायचा. खूप सुंदर दिसते ही वीण, विणायला सोपी आहे. कुठल्याही विणकामामध्ये तुम्ही थोडासा व्हेरिएशन म्हणून ही वीण वापरू शकता. तसेच काही सिंपल विणायचं असेल आणि त्यामध्ये थोडंसं व्हेरिएशन करायचं असेल तर तेव्हासुद्धा ही वीण वापरता येईल. अगदी सोपी आहे विणायला. क्राफ्टसाठी ही वीण छान दिसते. बटवा, बॅग, स्कार्फ वगैरे यासाठी सुद्धा ही वीण छान दिसते. शालसाठी ही वीण छान दिसते. तर आशा आहे की ही वीण सुद्धा तुम्हाला नक्की पसंत येईल. तर एकदा जरूर करून पहा.
आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.